नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर या ठिकाणी विद्युत सहाय्यकांची पाच हजार पदे रिक्त भरण्याचे या ठिकाणी भरणार आहे या ठिकाणी महावितरण कंपनी आणि कर्मचाऱ्यांचे आंदोलन या ठिकाणी स्थगित झालेले आहे. तर डिसेंबर अखेर ही जाहिरात येणार आहे. विद्युत सहाय्यकांची पाच हजार पदे जाहिरात येणार आहे आणि आणखी काही पदे आहेत लेखालिपिकची, त्यात commerce विद्यार्थ्यांना सुवर्णसंधी आहे. आणि ही टेक्निकलची पदे आहेत विद्युत सहाय्यकाची, त्याचं काय टेक्निकल एज्युकेशन आहे ते माहीत नाही सध्या तरी मला, तर तुम्हाला माहिती भेटल्यास तुम्हाला ते नक्कीच सांगेल. तर हे लोकमत न्यूजच्या बातमीनुसार महा महावितरण कंपनीत पाच हजार विद्युत सहाय्यक पदे भरण्याची प्रक्रिया जानेवारीत सुरू करण्याबरोबरच अन्य मागण्यावर सकारात्मक चर्चा झाल्याने कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांचे आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले आहे. यापुढे फील्डवर व मीटरवर मेंटेनन्स साहित्याचा कुठलाही तुटवडा होणार नाही. तुटवडा असल्यास तात्काळ मीटरचा पुरवठा केला जाईल अशी ग्वाही प्रशासनाने दिल्याने वीज कर्मचाऱ्यांच्या संघटनेने सांगितले आहे. Maharashtra state electricity federa workers फेडरेशनच्या वतीने महावितरण कंपनीत प्रलंबित सोळा प्रश्नावर महावितरण कंपनीच्या प्रशासनात क्रम क्रमबद्ध आंदोलनाची नोटीस दिली होती. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नुकतीच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. पाच हजार कनिष्ठ तंत्रज्ञ विद्युत सहाय्यक पदांची जाहिरात डिसेंबर अखेरपर्यंत प्रसिद्ध करण्यात आली. डिसेंबर अखेरपर्यंत या ठिकाणी या ठिकाणी कनिष्ठ तंत्रज्ञ विद्युत सहाय्यक या पदांची पाच हजार पेक्षा अधिक पदं या ठिकाणी पाच हजार पदं या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आणि आणखी म्हणजे निम्नस्तर लिपिक लेखा या प्रवर्गातील रिक्त पन्नास टक्के जागा भरण्याची जाहिरात डिसेंबर अखेर काढण्यात ये काढण्यात येईल. उर्वरित जा जागावर अनुकंपा तत्वावर मृत कर्मचाऱ्यांच्या वारसांना सामावून घेण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. पुन्हा जे गोष्टी आहेत बाकीच्या तांत्रिक कर्मचाऱ्याच्या कर्मचाऱ्यांच्या निश्चित तास या ठिकाणी दिलेला आहे. हे आंदोलनाशी संबंधित काही मुद्दे आहेत. तर पाहू पाहू शकता तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी सगळं बैठक झालेली आहे आणि डिसेंबर अखेरपर्यंत विद्युत सहाय्यकांची पाच हजार पदांची जाहिरात प्लस निम्नस्तर लेखा लि लेखा निम्नस्तर लिपिक लेखा या प्रवर्गातील रिक्त जागापैकी पन्नास टक्के जागा भरण्याची जाहिरात डिसेंबर अखेरपर्यंत या ठिकाणी तुम्हाला एक गोड बातमी, एक आनंदाची बातमी भेटणार आहे. आणि जे commerce ग्रॅज्युएट आहेत त्यांच्यासाठीही एक सुवर्ण वर्ष ठरताना दिसत आहे. अभियांत्रिकीत जशा टेक्निकलच्या जागा येत आहेत तसेच commerce साठीही या ठिकाणी accountant च्या जागा येत आहेत आणि त्यासाठी commerce ग्रॅज्युएटच या ठिकाणी गेल्या वेळेस जी जाहिरात होती त्याच्यात commerce ग्रॅज्युएटच हा क्रायटेरिया असल्यामुळे यावेळेसही तोच असेल आणि टेक्निकलचाही सिलेबस असतो. यामुळे यामुळे जे नगर परिषदेमध्ये विद्यार्थ्यांना जे यांना कन्फर्म वाटत नाही की होईल, त्यांनी त्यांनी केलेला अभ्यासाचा पुढे फायदाच होणार आहे. त्याचा सिलेबसही जाहिरातीत लवकरच येईल, तेही सिलेबस आपल्या चॅनलवर कळवण्यात येईल. तर पाहू शकता तुम्ही पन्नास टक्के लेखा प्रवर्गातील निम्नस्थ निम्नस्तर लिपिक लेखा या प पदासाठी पन्नास टक्के जागांची जाहिरात येणार आहे. जी ज्या जेवढ्या जागा आहेत रिक्त त्याच्यातल्या पन्नास टक्के जागा या ठिकाणी जागांची जाहिरात सरकार काढणार आहे. म्हणजे किती अजून आणखी कन्फर्म नाही, दोनशे येतील, चारशे येतील, पाचशे येतील, पण जेवढ्या काही जाहिरातीत पदे येतील त्या ठिकाणी सुवर्ण संधी आहे. नगर परिषद नंतर तुम्हाला एक जबरदस्त संधी घेऊन आलेलो आहो आलेलं आहे या ठिकाणी सरकार. आणि एक जे डिसेंबर अखेरपर्यंत जाहिरात येणार आहे, जानेवारीत भरती प्रक्रिया होणार आहे असे या, या ठिकाणी पे जे आंदोलन झालं होतं maharashtra स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्सचं, म्हणजे maharashtra महावितरण कंपन्या जे व आंदोलन झालं होतं कर्मचाऱ्यांचं, त्यांना या ठिकाणी यश आलेलं दिसतंय. आणि सरकार या ठिकाणी प्रशासनाने मात्र डिसेंबर अखेरपर्यंत जाहिरात पाच हजार विद्युत सहाय्यक पदांसाठी जाहिरात काढणार आहे. आणि न्यू पन्नास टक्के जागा ह्या ज्या असणार आहेत ते लेखा रिक्त जागापैकी पन्नास टक्के जागा ह्या निम्नस्तर लिपिक लेखा जे commerce ग्रॅज्युएट आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तर मित्रांनो लवकरच जाहिरात येणार आहे. जाहिरात आल्यास आपण त्याचा सिलेबस, किती जागा आहेत कॅटेगरी वाईज आणि किती स-, सिलेबस काय आहे, परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे त्याच्यावर एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत जाहिरात येताच. आणि लवकरच डिसेंबर अखेर म्हणजे आज काहीतरी अठरा एकोणीस डिसेंबर आहे मित्रांनो, आणि एक दहा बारा दिवसातच जाहिरात, एक आठ पुढल्या एक सात आठ दिवसांनी जाहिरात येण्याची केव्हाही शक्यता आहे. त्यामुळे सविस्तर जाहिरात आल्यावर आपण त्याचा सिलेबस, त्याचं परीक्षेचं स्वरूप, जागा कॅटेगरी वाईज याचं ॲनालिसिस करून आपण एक त्याची लिंक ऑफिशियल फॉर्म भरण्याची त्याच्यावर एक व्हिडिओ करणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असाल असला तर लाईक व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. Balaji K talks या यूट्यूब चॅनलला स्पर्धा परीक्षांच्या माहितीसाठी आणि जॉब अपडेटसाठी आपल्या Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Balaji Balaji talk government job या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.